मी आत्ता आलो आहे वेळासमध्ये. वेळास हे माझं खूप आवडतं ठिकाण आहे आणि वेळास हे अशा मंडळींचं गाव आहे की जिथे उत्तम शेती आणि खरोखर जिथे शेतीमध्ये पुरुषार्थ मानला गेला. नारळ, पोफळी वगैरे वगैरे, आंबा, उत्तम शेती इथे आणि भात शेती. आता मी सुजय भगतकडे आलो आहे. मी जेव्हा कामाला संघाच्या कामाला सुरुवात केली सुमारे तीस वर्षांपूर्वी वगैरे किंवा अठ्ठावीस सत्तावीस वर्षांपूर्वी, तेव्हा प्रथम ज्या घरांमध्ये आलो ते हे हे घर आहे. सुजयचे वडील अतिशय उत्तम शेतकरी होते, उत्कृष्ट शेतकरी होते. त्यांची खूप गप्पा मारलेल्या आहेत मी माझ्या कॉलेजच्या वयात त्याच्यानंतर. आणि मग सुजयची आणि आमची फ्रेंडशिप झाली. सुजय हा आमचा उत्तम स्वयंसेवक आहे आपला आणि अतिशय चांगला शेतकरी कसा असावा या दृष्टीने मी सुजयकडे पाहतो. परवा मी सुजयला फोन केला की सुजय आम्हाला भात लागणार आहे. त्यावर सुजयचं उत्तर होतं, दुर्दैवाने त्याच्या पत्नीचं उत्तर होतं, अहो यावर्षी आम्हालाच भात विकत आणायला लागेल. ज्याच्या घराचं कोठार कायम भाताने भरलेलं, स्वतःची थोडीशी शेती पण इतरांची शेती घेऊन हे कुटुंब भात करतं आणि वर्षानुवर्ष भात शेतीमध्ये मास्टर म्हणून मी ज्यांच्याकडे पाहतो काबाड कष्ट करून उत्तम यश मिळवतात, तो भात विकत घेणार कल्पनेनेच मला धस्स झालं. मी मंडणगडमध्ये ते वेळासमध्ये तरी मला कसं तरीच वाटलं. मी आज काही कामानिमित्त वेळासमध्ये आलो होतो, सुजयच्या घरी आलो. मी सुजयला विचारू इच्छितो की अशी स्थिती का आलेली आहे पहिली गोष्ट.
अशी स्थिती येण्याचं मुख्य कारण वन्य प्राणी म्हणजे माकडं आणखीन डुकरं.
बर.
यांनी संपूर्ण शेती आम्ही लावली, पिकास आली, सगळं काही उत्तम झालं. परंतु त्यांनी एक महिनाभरातमध्ये संपूर्ण शेतीचं नुकसान करून टाकलं डुकराने.
हं.
म्हणजे भात पिकलेलं असूनसुद्धा काहीही आलेलं नाही हातातमध्ये, अशी परिस्थिती निर्माण झाली.
हो, भात पिकलं होतं चांगलं.
भात पिकलं होतं एक नंबर, उत्तम प्रकारे भात पिकलं होतं.
किती वर्ष त्रास चालू आहे हा?
हा गेली एक सात आठ वर्ष तरी त्रास चालू आहे आणि तो जोरदार याच्याही अगोदर चालू होता, पण उत्पन्नाला झळ पोचली नव्हती.
हम्म.
त्याच्यामुळे इथपर्यंत आम्ही पल्ला काढला. पण यंदा तर म्हणजे गेले दोन तीन वर्ष तर भाताचा तुटवडा तुटवडा हे चालूच होता. परंतु यंदा तर अशी भीषण परिस्थिती निर्माण झाली की आमची साधारणतः गावठी भाषेत जर बोलायचं म्हटलं तर पाचशे ते सहाशे भारे होतात, ते यंदा दीडशे भाऱ्यांवरती येऊन थांबलं काम.
हम्म. बर.
आणि ते सुद्धा दीडशे भारे म्हणजे त्याच्यावर भात नसलेले.
भात नसलेले.
हां, डुकरांनी संपूर्ण नळवून त्यातूनच काढलेल्या काड्या वेचून ते डाळून ठेवलेले आहेत.
वन्य प्राण्यांमध्ये कुठले प्राणी त्रास देत आहेत आपल्याला?
माकडं आणि डुकरं.
दोघंही त्रास देत आहेत ते.
हो, दोघे. भात शेती तयार म्हणजे का पसवायच्या अगोदर ती माकडांपासून पिंजली जाते, म्हणजे ते फाडून काढतात आणि त्यातून जे शिल्लक राहील ती जी नंतर पिकास आली म्हणजे पसवते, आकडी वळते, नंतर पीक तयार होतो, त्या त्यावेळेला डुकरं सगळी चिखलात मध्ये लोळून टाकतात, खातात, तुडवतात, लोळवतात, असं प्रकार सगळे करतात.
हम्म, हम्म. खूप दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण आम्ही जेव्हा विचार करतो, पाहत असतो ना, खूप जण हे जी शेती टाकले आणि माझ्यासारखे लोक जे आत्ता मी गोशाळा शेतीविषयी लक्ष घालतोय थोडं थोडं, पण आमच्यासारखे लोक शेतीपासून दूर, त्यामुळे आम्हाला बोलायला खूप सोपं, फॅशन फॅशन आहे बोलण्याची, लोकांना कष्ट करायला नको, लोकांना काही करायला नको. परंतु सुजयसारख्या अनेक असे सज्जन किंवा असे कष्टाळू लोक आमच्या महाराष्ट्रभर आहेत, विशेष कोकणात आहेत, की जे आज शेतीपासून दूर होत आहे. बाकी सोडा, बाकी ज्यांना करायचंच नाही त्यांना निमित्त आहे, पण अनेक जण जे करणारे आहेत त्यांना दूर राहायला लागतंय. म्हणून मी विचारू इच्छितो की तुम्ही शासनाकडे जाता का आणि शासनाचं काय तुम्हाला याच्यावर प्रत्युत्तर असतं?
शासनाकडे आम्ही जातो, पण शासनाकडनं त्या प्राण्यांना मारण्याची काही परवानगी नाही. त्यांचं म्हणणं असं की त्यांना पकडण्यासाठी प्रयत्न करू, पण ते तसे पकडले जात नाहीत आणि तसं त्यांचा बंदोबस्त होत नाही.
बर, नाही होत.
त्याच्यामुळे म्हणजे शासनाकडे सांगितलं तर परत त्याच्यानंतर डुकरांच्या बाबतीत त्यांना सांगितलं जातं, तर त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंटच्याकडे ते सांगतात की तुम्ही सांगा, ते सांगतात पंचनामा करा.
त्यांना बोलवा. हम्म. हम्म. हम्म.
पण पंचनामा केल्यानंतर होतं काय की नुकसान भरपाई मिळेल, पण अन्नधान्य नाही ना मिळत, भात मिळत नाही.
हम्म. नाही मिळत.
नुकसान भरपाई ही पैशाच्या ती सुद्धा फार फार कमी.
पण ते किती मिळते, तीच किती मिळते? हां, खरं सांगायचं तर तांदूळ हा आमच्यासारख्याला चाळीस रुपये किलोनी मिळतो.
हां
मला दुःख होत आहे ह्याची प्रोडक्शन कॉस्ट काय आहे आणि काय किमतीला मिळतोय, म्हणजे ते ह्या रेटनीच नुकसान भरपाई देणार.
हां हो, त्याच्याही पेक्षा कमी.
मला अजून एक गोष्ट या निमित्ताने आज संधी मिळाली विचार विचारायची आहे सुजयला, कांदळवन आणि वेळास हे जरा तुम्ही सांगा सगळ्यांना बघू. माझे मित्र या ठिकाणी आहेत बंडोपंत जोशी, जे तरुण भारतसाठी किंवा दैनिकांसाठी कामही करतात, ते सो योगायोगाने आपल्यासोबत आहेत, ते सो यात काही बोलू इच्छित. मग अशा आमच्या गप्पांमध्ये ते बोलले होते पटकन की पूर्वी सहजपणे शिकार केली जायची, बरोबर ना बंडोपंत?
हां,
आता त्याला परवानगी नाही आहे.
नाही. किंवा कांदळवन तोडण्यास सुद्धा आता परवानगी नाही.
अच्छा, कांदळवन पण परंपरे
कांदळवन म्हणजे खारा खाऱ्या पाण्यावरती जगणारी ती प्रजाती, आणि ती खारं पाणी म्हणजे भरतीचं पाणी जिथपर्यंत येतो तिथे त्यांचं बीजप्रसारण होतं.
करेक्ट. हो
त्या पाण्यामार्फत तो बीज जातो तिथपर्यंत, त्याची झाडं होतात आणि असं तो जंगल तयार होतो.
हो हो
आणि भात शेती लागवड कमी झाल्यामुळे तिथे खारा पाणी शिरतो, त्याच्यानंतर तिथे ती झाडं रुजतात आणि ती रुजल्यानंतर त्याचा कांदळवन तयार होतो.
हो हो. म्हणजे पारंपरिक जे कांदळवन आहे ते ते राहिलं बाजूला, आता भातशेतीमध्ये त्यांनी आक्रमण केले असं म्हणायचंय का तुम्हाला?
हां हां, केलंय. हां, बरोबर आहे. भात शेतीतच ती झाडं झाली जातात आणि ती झाडं एवढी दाटीवाटीने झालीत की ते कांदळवन म्हणूनच आता ते म्हणलं जातं त्याला.
म्हणजे म्हटलं जातं म्हणजे गडबडीमध्ये गप्पांमध्ये की शासकीय?
हो. आता शासकीयच म्हणायला पाहिजे त्यांना. कांदळवन दिसल्यानंतर त्यांना ती झाडं दिसल्यानंतर ते कांदळवनच म्हणणार.
हां, पण वैयक्तिक समजा तुमची प्रॉपर्टी आहे, भातशेती आहे, तिच्यात झाडं रुजलेत दोन चार वर्ष न लावल्यामुळे, तर मग काय होईल?
हां हां, त्याला तोडायला परवानगी नाही.
अरे बापरे.
हां,
मग समजा तुमच्या एखाद्या पिढीने पुढच्या भातशेती करायची ठरवली तर?
तर नाहीच, ते तोडायला परवानगी मिळणारच नाही.
तोडायचं कांदळवनच म्हटलं म्हणणार ते, आणि मग ते तोडायचं नाही.
हे बघणाऱ्यांच्या ऐकणाऱ्यांच्या लक्षात आलं का? इथे काय होतंय, समजा भातशेती सुजयासारखे कष्टाळू लोक करतायत, त्यांच्या भातशेतीमुळे जे बीज पडतंय तिथे उगवतंय, ते तोडायला परवानगी नाहीये.
हां.
म्हणजे
आणि त्याचं दुसरं आम्हाला तोटा काय झाला, आता माझ्या बाजूला भात शेती आहे भाई वेळासकरांची, ती आता खूप वर्षांना लागल्यामुळे तिथे कांदळवन झालं आणि ते कांदळवन हे वन्य प्राण्यांचं घर झालंय आणि ते माझ्या शेताच्या अगदी बाजूला येऊनच थांबलेत.
हम्म हम्म करेक्ट. ओ अरे
त्यांना ती त्यांना घर निवास झाल्यामुळे, कारण इतका घनदाट जंगल तो झालेला आहे की तिथेच ते वस्ती करून आहेत. ते दिवसा सुद्धा तिथेच असतात, रात्री पण तिथेच असतात. मग रात्र सुरू झाली की ते माझ्या शेतात भात शेतीचं नुकसान करायला.
हो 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 हो. आता वेळासमध्ये किती लोक शेती करतायत भात?
दहा लोक फक्त.
फक्त वेळास हे इतकं मोठं गाव आहे, त्याला समुद्रकिनारा आहे आणि शेती पण उत्तम आहे.
हां.
तिथे फक्त दहा लोक शेती करतायत. किती काय स्थिती आहे ही?
आणि त्यातील सुद्धा यंदा पुढच्या वर्षी आणखीन कमी होतील यंदाच्या ह्या परिस्थितीमुळे.
हां.
आता यंदा माझ्यासारखा शेतकरी विचार करतो पुढील वर्षी काय करू,
अरे बापरे, अरे बापरे.
कारण एवढा पंचवीस तीस हजार रुपये खर्च करायचा आणि जर मला मला घरी कुटुंबासाठी सुद्धा जर तांदूळ होत नसतील तर मी दहा हजाराचे तांदूळ विकत घेईन ना. अशी माझी पण मानसिकता तयार व्हायला लागली तर असं कसं चालेल मग.
खूप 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 वाईट वाटतंय, कारण तुम्ही कोणी ओळखत नाही आहात ह्या शेतकऱ्याला. हा माझा जीवाभावाचा मित्र आहे आणि आमचे गेले पंचवीस वर्षांधिक संबंध आहेत आणि उत्कृष्ट शेतकरी आहे. मी सचिन शेठ जबाबदारीने बोलतोय, उत्कृष्ट शेतकऱ्याच्या घरामध्ये मी आहे. आणि ते जर असं बोलतायत तर मला वाटतं आमचा हा जो चौफेर उधळलेलं बाकी सगळं जे यश आहे, आमचा वाढलेला जी डी पी आहे, हां, आमचं वाढलेले प्रॉफिट्स आहेत ऑन पेपर, आमचे एक्सपोर्ट वाढतं आहे, पण काय स्थिती आहे जर आम्हाला उत्तम खाण्यासाठी मिळणार नसेल आणि त्याचं उत्पादन जर अवघड होत असेल तर विकास या विषयावर आपल्या सगळ्यांनाच मूलभूत चिंतन करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. नमस्कार सुजय भाऊ, आपण अशी आशा करूया की योग्य ठिकाणी योग्य संदेश जातील.
नमस्कार.
हा विषयचा अनेकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि परत एकदा सगळं छान सुरळीत होईल आशा करूया.
होय, आशा करूया.
जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया भारत माता की जय.
वंदे मातरम.
Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ, आत्ता वेळासमध्ये.
Bharat माता की जय.